जय भीम मित्रांनो, आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आंबेडकरी चळवळीचे काय योगदान होते त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जरा मोठा आहे, पण हा अतिशय अभ्यासपूर्ण आहे, कारण की आंबेडकरी चळवळीचे अभ्यासक नितीन साक्य यांनी लिखाण केलेला हा लेख आहे आणि त्याचाच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन हे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशात उभारले गेलेले सर्वात मोठे आंदोलन होते. मुंबई, बेळगाव, कारवार, धारवाडसह संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी महाराष्ट्राची जनता रस्त्यावर उतरली होती. हा इतिहास सांगताना संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांचा उल्लेख नेहमीच केला जातो, पण तसे करताना त्यात मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व आंबेडकरी चळवळीचे योगदान याची दखल मात्र ठळकपणे घेतली जात नाही. हे कटू असले तरी सत्य आहे. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात आंबेडकरी चळवळीचे योगदान समजून घेण्यासाठी या आंदोलनाची पार्श्वभूमी समजून घेणे आवश्यक आहे. स्वतंत्र भाषावार प्रांत रचनेसाठी देशाच्या विविध भागातून मागण्या वाढत चालल्या होत्या. भारताच्या विविध प्रांतातून होणाऱ्या भाषावार प्रांत रचनेच्या मागणीच्या दबावाखाली काँग्रेसने राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद सिंह यांच्या सहीने सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धार कमिशनची स्थापना केली. भाषावार प्रांतरचना करावी की नाही हा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी धार कमिशनवर होती. अलाहाबाद हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश एस के धार या कमिशनचे अध्यक्ष होते, तर जयंत नारायण लाल हे संविधान सभेचे सदस्य व पन्नालाल हे निवृत्त सनदी अधिकारी या कमिशनचे सदस्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धार कमिशनला मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापनेला पाठिंबा देणारे निवेदन सादर केले. एक प्रकारे संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची ही औपचारिकतेची सुरुवातच म्हणता येईल. दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी या कमिशनने सादर केलेल्या अहवालात भाषावार प्रांत रचनेला नकार देत भौगोलिक सलगता, आर्थिक सक्षमता व प्रशासकीय सोयीच्या आधारे प्रांतरचना करण्याची शिफारस केली. त्यानंतर धार कमिशनचा अभ्यास करण्यासाठी तत्कालीन काँग्रेस सरकारने जे पी व्ही कमिशन स्थापन केले. या कमिशनमध्ये खुद्द देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल आणि तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष पट्टाभी सीतारामय्या या दिग्गज नेत्यांचा समावेश होता. या कमिशनने धार कमिशनच्या अहवालाचा अभ्यास करून सध्याची वेळ भाषावार प्रांतरचनेस योग्य नसल्याचा निष्कर्ष काढला. पण दक्षिण भारतात स्वतंत्र तेलुगू राज्याच्या स्थापनेसाठी आंदोलन पेटत होतं. एकोणावीसशे बावन्न साली पोट्टी श्रीरामलू या आंदोलकाच्या उपोषणात झालेल्या मृत्यूनंतर हे आंदोलन अधिक उग्र झाले. परिणामी एकोणावीसशे त्रेपन्न साली नेहरू सरकारने आंध्र प्रदेश राज्याच्या मागणीला मान्यता दिली. त्यानंतर देशाच्या विविध भारतातून भाषावार प्रांताच्या मागणीने जोर धरला. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी संयुक्त महाराष्ट्र परिषदेने स्वतंत्र मराठी भाषिक राज्याच्या स्थापनेला पाठिंबा मिळवण्यासाठी विदर्भातील नेत्यांनी सशर्त नागपूर करार केला. बावीस डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी नेहरू राज सरकारने राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली. निवृत्त सरन्यायाधीश फाजल अली या आयोगाचे अध्यक्ष होते, तर हृदयनाथ कुंजरू आणि के एम पन्नीवार पन्नीकर हे या आयोगाचे दोन इतर सदस्य होते. संयुक्त महाराष्ट्र परिषदेने व इतर भाषिक समित्यांनी फाजल आयोगासमोर साक्षी दिल्या. या फाजल चौदा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी लोकसभेत सादर केला. या अहवालाने सुद्धा देशाची अखंडता कायम राखण्यासाठी केवळ भाषिक किंवा सांस्कृतिक या कोणत्याही एका तत्वावर प्रांत रचनेस नकार दिला. पण दुसरीकडे हिमाचल, केरळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांच्या निर्मितीची शिफारस केली. हैदराबाद व विदर्भ स्वतंत्र ठेवून गुजराती व मराठी भाषिकांचे द्विभाषिक राज्य स्थापन करण्याची शिफारस केली. तसेच मुंबई प्रांतात असलेला दक्षिणेतील बेळगाव, निपाणी, चिकोडी, खानापूर, कारवार, धारवाड हा मराठी भाषिक प्रांत मैसूर, आताच कर्नाटक प्रांताला जोडण्यासाठी शिफारस केला गेला. या अहवालाच्या शिफारसी स्वीकारून मराठी भाषिकांच्या संतापाकडे दुर्लक्ष करत नेहरू सरकारकडून मुंबई ही राजधानी ठेवून गुजराती व मराठी भाषिकांचे द्विभाषिक राज्य शेवटी स्थापन करण्यात आले. याच अन्यायातून संयुक्त महाराष्ट्र आंदोलन पेटले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाचा पुढील इतिहास सर्वांना माहीत आहे. त्यावर प्रसिद्धी माध्यमातून बरीच चर्चा होते, पण या आंदोलनात आंबेडकरी चळवळीने दिलेल्या योगदानावर मात्र फारशी चर्चा होत नाही. वस्तुतः संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात आंबेडकरी चळवळीने व तत्कालीन रिपब्लिकन पक्षाने फार निर्णायक भूमिका बजावली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष असताना भाषिक प्रांत आयोगाला स्वतंत्र महाराष्ट्र राज्य निर्मितीची मागणी करणारे निवेदन दिले होते. ते निवेदन महाराष्ट्र ॲज लिंग्विस्टिक स्टेट म्हणून प्रकाशित केले. तसेच थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स या ग्रंथातून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्याबाबत अतिशय तर्कशुद्ध आणि मुद्देसूद मांडणी बाबासाहेबांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईसह महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेची मागणी केल्यानंतर मुंबई गुजरातला जोडावी म्हणून वर्तमान इंग्रजी पत्रातून काही गुजराती मंडळींकडून केल्या जाणाऱ्या लेखांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली प्रत्युत्तराने खोडून काढत असत. महाराष्ट्राचे स्वतंत्र राज्य निर्माण हो न होण्यामागे मुंबई हे महत्त्वाचे कारण होते. गुजराती, पारशी व्यापारी व भांडवलदारांचा मुंबई महाराष्ट्राला देण्यास विरोध होता. मुंबई गुजरातच्या ताब्यात न गेल्यास मुंबईला केंद्रशासित प्रदेश करावे असा काँग्रेस व गुजराती भांडवलदारांचा मनसुबा होता. पण मुंबईवर गुजराती भाषिकांचे वर्चस्व असावे म्हणून गुजरात व महाराष्ट्राचे द्विभाषिक राज्य स्थापन करण्याचा मार्ग स्वीकारण्यात आले.
या द्विभाषिक राज्यात मराठी भाषिक लोकप्रतिनिधींची संख्या कमी करण्यासाठी म्हणून बेळगाव, कारवार, निपाणी, चिकोडी, खानापूरसह मोठा मराठी भाषिक प्रांत वेगळा करून कर्नाटकला जोडण्यात आला. विदर्भाचा काही प्रांत मध्य प्रदेशला जोडण्यात आला. या गोष्टीचा खुलासा बाबासाहेबांनी थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट या ग्रंथात केला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची सुरुवात करण्याआधी संयुक्त महाराष्ट्र समितीने जे नेते होते comrade Dange, S S Joshi, Acharya Atre वगैरे मंडळी बाबासाहेबांना दिल्लीत निवासस्थानी जाऊन भेटले होते. मुंबई ही संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची रणभूमी होती. या रणभूमीत बौद्ध समाजाची लोकसंख्या लक्षणीय होती. दिल्लीला हादरा बसेल असे आंदोलन मुंबईत करायचे असेल तर कामगारांसह बाबासाहेबांचा अनुयायीसुद्धा या आंदोलनात उतरणं आवश्यक आहे हे संयुक्त महाराष्ट्र समितीला ठाऊक होते. कारण शिस्तबद्ध आंबेडकरी कार्यकर्ता हा संघटित होता, शिवाय रस्त्यावरील लढाईसाठी अतिशय महत्त्वाचा होता. या भेटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्याला पाठिंबा दिला होता. माझा शेड्युल्ड कास्ट फेडरेशन संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पाठीशी जिब्राल्टरचा खडकासारखा खंबीरपणे उभा राहील असे आश्वासन बाबासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्र समितीला दिले होते. त्यानंतर बाबासाहेब मुंबईत परतल्यानंतर राजगृह या बाबासाहेबांच्या निवासस्थानी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांच्या बैठका पार पडत. S M Joshi, comrade Dange, Prabodhankar Thackeray, Acharya Atre यांच्यासह समितीतील विविध नेते मंडळी हजर असत. बाबासाहेबांनी समितीला दिलेला शब्द खरा करून दाखवला. आंबेडकरी नेते, कार्यकर्ते आणि सामान्य जनता मोठ्या प्रमाणात जीवावर उदार होऊन या आंदोलनात उतरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्राला दिलेला पाठिंबा केवळ ते महाराष्ट्रात मराठी कुटुंबात जन्माला आलेला होते यासाठी नव्हता, तर संयुक्त महाराष्ट्राची मागणी न्यायाची होती यासाठीच होता. बाबासाहेबांच्या हयातीत आणि नंतरसुद्धा संपूर्ण आंबेडकरीवादी नेतृत्वफळी, कार्यकर्ते संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात उतरली होती. Dadasaheb Gaikwad, Bhaiyasaheb Ambedkar, barrister B C Kamble यांच्यासह अनेक आंबेडकरवादी नेते या लढ्यात उतरले होते. दादासाहेब गायकवाडांनी आपल्या रांगड्या वक्तृत्वाने आणि संघटन शक्तीच्या बळावर आंबेडकरवादी समूह कामगारांच्या सोबतीला मुंबईच्या रस्त्यावर उतरवला होता. त्यावेळेस मुख्यमंत्री मोरारजी देसाई आणि काँग्रेस सरकारला दादासाहेबांच्या भाषणाची धडकी भरली होती. दादासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आग पसरवण्यासाठी मुंबईसह महाराष्ट्र पिंजून काढला होता. ते आपल्या रांगड्या पण सर्वसामान्यांच्या मनाला साद घालणाऱ्या भाषेत मोरारजी देसाई, काँग्रेस आणि संयुक्त महाराष्ट्राच्या विरोधकांना सोलून काढीत असत. त्यांच्या प्रखर वक्तृत्वामुळे आंबेडकरवादी आणि त्यांना मानणारा भूमिहीन मजूर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात रस्त्यावर उतरला. मुंबईत झालेला संयुक्त महाराष्ट्र समितीचा ना भूतो ना भविष्यती असा मोर्चा यशस्वी करण्यात दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाचा फार मोठा वाटा होता, याकडे दुर्लक्ष केले जाते. दुसरीकडे बॅरिस्टर बी सी कांबळे यांनी विधानसभेत संयुक्त महाराष्ट्र आंदोलकांवर होणाऱ्या पोलिसी कारवाईबाबत वारंवार प्रश्न विचारून मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांना हैराण केले होते. समितीच्या आंदोलकांवर झालेल्या पोलिसी अत्याचाराचा जाब बॅरिस्टर बी सी कांबळे विधानसभेत सरकारला विचारत असत. उत्तरादाखल मोरारजींनी दिलेल्या पोलिसी कारवाई व जखमींच्या माहितीच्या जबाबाच्या दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात मुख्य बातम्या बनत आणि त्यातून हे आंदोलन अधिक पेट घेत असे. मोरारजींनी बॅरिस्टर बी सी कांबळे यांना उत्तर देण्यासाठी सभागृहात इतका वेळ उठावे बसावे लागे की विधानसभेचे वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना बॅरिस्टर बी सी कांबळे हे मोरारजी देसाईंना जणू उठाबशा काढण्याची शिक्षा देत आहेत असे वाटे. पुढे संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी होऊन संयुक्त महाराष्ट्राचा कलश मुंबईत आणण्यात आला. शिवाजी पार्कवर त्या कलशाचे स्वागत करण्यासाठी जंगी सभा भरवण्यात आली. विचारपीठावरून समितीचा जो तो नेता यशवंतराव चव्हाण यांचे कौतुक करत होता. पण जेव्हा शेवटी दादासाहेब गायकवाड यांनी भाषण करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी स्पष्टपणे बजावले की संयुक्त महाराष्ट्राची खरी आई केवळ संयुक्त महाराष्ट्राची समिती आहे. यशवंतराव चव्हाण यांनी फक्त दाईचे काम केलेले आहे. आपल्या एकजुटीच्या बळावर त्याकाळी आर पी आयचे लोकसभेत नऊ खासदार व महाराष्ट्र विधानसभेत तेरा आमदार निवडून होते. एकोणावीसशे साठ साली बी टी बोराळे हे बौद्ध समाजातील पहिले महापौर मुंबईला लाभले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आंबेडकरी चळवळीच्या योगदानाकडे कितीही दुर्लक्ष केले तरी नव्या पिढीपर्यंत हा गौरवशाली इतिहासाची माहिती पोहोचत आहे आणि त्यातूनच आंबेडकरी चळवळ केवळ शोषित वंचित समूहांच्या हक्कापुरती मर्यादित नव्हते, तर या चळवळीने भूमिहीनांचे लढेसुद्धा लढले आहेत आणि संयुक्त महाराष्ट्रासारख्या न्याय आंदोलनात सुद्धा निर्णायक भूमिका बजावली आहे. हाही इतिहास सर्वांसमोर येत आहे, ही आनंदाची बाब आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, हा होता आंबेडकरी चळवळ संयुक्त महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी किती निर्णायक भूमिका बजावली या संदर्भातला व्हिडिओ. व्हिडिओ जरा मोठा आहे पण अतिशय अभ्यासपूर्ण आहे, जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या संपूर्ण आंबेडकरी समुदायापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. अशाच नवीन माहितीसाठी DASTURKHUDDA या आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. धन्यवाद.